ओम शांती. 30 नोव्हेंबर 1992. या मुरलीचं नाव आहे सर्व खजान्यांनी सम्पन्न बना, आशिर्वाद द्या आशिर्वाद घ्या. आज सर्व खजिन्याचे मालिक आपल्या संपन्न मुलांना पाहत आहेत. प्रत्येकाला अनेक प्रकारचे अविनाशी अखूट खजाने मिळाले आहेत. असे खजाने की जे सर्व खजाने आता पण आहेत आणि अनेक जन्म सोबतही राहतील. संपन्नताची झलक त्यांच्या चेहऱ्यावर चमकते आणि प्रत्येक कर्मातही संपन्नता दिसते. सगळ्यात श्रेष्ठ खजाना आहे ज्ञानरत्नांचा खजाना. या ज्ञान खजान्याने मुक्ती जीवनमुक्तीचा अनुभव करत आहात. दुसरा, याद म्हणजे योगद्वारा सर्व शक्तींचा खजाना अनुभव करत आहात. तिसरा, धारणाच्या विषयामुळे सर्व दिव्य गुणांचा खजाना. चौथी गोष्ट, सेवेद्वारा खुशीच्या खजान्याची प्राप्ती. सगळ्यात मोठा खजाना आहे अविनाशी खुशी. पाचवा, संबंध संपर्काद्वारे ब्राह्मण परिवाराच्या संपर्कात येणे. सेवेच्याही संबंधात येता आणि सेवेद्वारा आशीर्वादचा खजाना मिळतो. हा दुवा खजाना सगळ्यात मोठा खजाना आहे. आशीर्वादच्या खजान्याने सहज योग युक्तियुक्त प्रत्येक कर्म, बोल, संकल्प बनून जातात. आणखी मोठा खजाना म्हणजे संगमयुगाची वेळ. संगमयुगाची वेळ. खजाने तर खूप आहेत, पण इतके खजाने जरी आपल्यामध्ये समावून घेतले तरी नेहमी संपन्न राहाल. यासाठी समावण्याची शक्ती धारण करा. खजाने जितके स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी उपयोगात आणाल तितके वाढत जातील. फक्त ऐकणे म्हणजे समावून घेणे नाही. समावून घ्या म्हणजे धारण करा आणि वेळेवर कार्यात लावा.
समावून घेणारे परिस्थिती आणि विघ्न समोर आले की त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित होऊन स्वस्थितीद्वारा पेपर असा सोडवतात की जसे काहीच नाही. याला म्हणतात समावून घेणे. ज्ञान म्हणजे समज, त्रिकालदर्शी बनण्याची समज, वेळेप्रमाणे कार्य करण्याची समज. कोणी दुःख दिले तरी दुवा द्यायची आहे. यासाठी पाहिजे सहनशीलता, समावून घेण्याची शक्ती. दोन शब्द लक्षात ठेवा, एक आहे शिक्षा आणि दुसरा आहे क्षमा. आत्तापासून दुवा देण्याचे संस्कार पक्के कराल तेव्हाच तर तुमच्या चित्रांद्वारे दुवा मिळते. कोणी कितीही क्रोध करत असेल तरी तुम्हाला आठवण करून देतो की मी परवश आहे, पण तुम्ही तर मास्टर सर्वशक्तिमान आहात. तो काहीही करेल, पण तुम्ही दुवा दिली पाहिजे. गुलाब खतामधील दुर्गंधीला घेऊन सुगंध देतो. तुमचे स्लोगन आहे, बदला नका घेऊ, बदलवून दाखवा. हा असा का करतो, याने असे करायला नाही पाहिजे, याला बदलावंच लागेल. पण पहिले स्वतःला बदला. स्वपरिवर्तनाने विश्वपरिवर्तन. प्रत्येक खजान्याची मजा घ्या, मौज करा, समजून कार्य करा, सिद्धी प्राप्त करा, शक्तींना ऑर्डरने चालवा. हे आहे मजा करणे. गुणांना स्वतःसाठी कार्यात लावा, दुसऱ्यांनाही गुण दान करा, शक्तींचे दान करा. जर कोणी निर्बल असेल तर त्याला शक्ती देऊन संपन्न बनवा. याला म्हणतात भरपूर आत्मा. नेहमी हे भाग्य समोर ठेवा, मी कोण आहे, कोणाचा आहे आणि मला काय मिळाले आहे. ओम शांती.